भाऊ असते तर कदाचित यांचं कोणाचं धाडसच झालं नसतं. ज्यांना लढायचं असेल त्यांना एकतर वेगळ्या पक्षात जावं लागेल किंवा माझ्या विरोधात अपक्ष लढावं लागेल. उमेदवार ह्या दोन्ही पक्षांचे एक एकच असणार.
विधानसभा आता महिनाभरावर आल्या, महिना सव्वा महिन्याच्या आसपास या आचारसंहिता लागेल, तर एकजुटीनं महायुती समोर चालली असं दिसतंय का चित्र आता सध्याचं जे आहे? अजित पवार गट असेल, भाजप असेल आणि आपला शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, तर कुठं एकजुटीचा अभाव असा महायुतीत दिसतोय का सध्या?
एकजुटीचा अभाव असणारच, कारण सगळ्यांना राजकीय इच्छा असणं काही गैर नाही. लोकशाही आहे, प्रत्येकाला असं वाटू शकते की मी उभा राहिलो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे. ह्याबद्दल काय माझ्या मनामध्ये गैर वाटण्यासाठी काय नाही. पण मला जी खात्री आहे ती खात्री अशी आहे की महायुतीचा उमेदवार हा सुहास बाबरच असणार आहे. त्यामुळं ज्यांना लढायचं असेल त्यांना एकतर वेगळ्या पक्षात जावं लागेल किंवा माझ्या विरोधात अपक्ष लढावं लागेल. प्रत्येक पक्ष दावा सांगणार काय झालं, भाऊ असते तर कदाचित यांचं कोणाचं धाडसच झालं नसतं. भाऊ नसल्यामुळे काही लोकांना असं वाटत असेल. पक्ष दावा सांगतोय तरी सुद्धा मला असं वाटतं की महाविकास आघाडी एकसंघपणे लढेल, महायुती सुद्धा एकसंघपणे लढेल. उमेदवार ह्या दोन्ही पक्षांचे एक एकच असणार आहेत. मला काय असं तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार कोणी आज तरी शंका करून तेवढं धाडस कोणात आहे असं मला वाटत नाही. महायुतीचा उमेदवार मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने मला पूर्ण खात्री आहे. मला जे सिग्नल्स आहेत, शेवटी राजकारणामध्ये रीड बिटवीन the lines करायचं असतं. येणारा निधी हा कुणाकडे आहे, कुणाच्या पत्रावरती आहे, त्यामुळे उमेदवारी कुणाकडे जाणार आहे जर थोडं संकेत निश्चितपणे त्या ठिकाणी मिळत असतात. आणि अनेक लोकांनी सांगितले आता वेगवेगळ्या पक्षांचा की जो उमेदवारीचा निर्णय होणार आहे त्याचा निकष काय असेल तर विनिंग मेरिट. हे विनिंग मेरिट काय मी पक्षाला सांगायलाच कारण नाही. विनिंग मेरिट हे पक्ष सर्वे करून करत असतं आणि मला असं वाटतं की ते सगळे सर्वे महाराष्ट्रातल्या 6च्या 6 पक्षांच्याकडे आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की गेल्या 5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी खेचण्यामध्ये भाऊंना यश आलं होतं. तुम्ही इतर मतदारसंघाची तुलना केली आणि ह्या मतदारसंघाची तुलना केली तर पाणी, रस्ते ह्या भौतिक सुविधा, आरोग्य असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ह्या सगळ्यामध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट 5 वर्षामध्ये भाऊनी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. भाऊंच्या नंतर सुद्धा म्हणजे एवढं मोठं दुःख असून सुद्धा रडत बसण्यापेक्षा आपल्याला लढण्याची जिद्द भाऊनी दिलेली आहे आणि त्या भूमिकेतून सगळं दुःख पाठीवरती घेऊन ह्या मतदारसंघातल्या सामान्य लोकांच्या कामासाठी न्याय मिळाला पाहिजे ह्या भूमिकेतनं आम्ही सक्रिय राहिलो. आणि मला समाधान वाटते की 1000 कोटीच्या वर आपण ह्या 5 महिन्यामध्ये निधी आणू शकलोय आणि ह्यामध्ये ह्या महायुतीच्या सरकारचा खूप मोठी मदत आपल्याला झाली. ही विकासाची गती भाऊंची कायम राहावी ह्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमचे अध्यक्ष तानाजीराव पाटील साहेब असतील, आमचे भाऊंचे सगळे कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी खूप ताकदीने मदत केली. म्हणजे कामं मंजूर करण्यासाठी ते प्रस्ताव तयार करणे, लोकांची मदत, ह्या सगळ्या गोष्टीवरती त्यांनी कार्यकर्त्यांची आजही इतकी सक्रिय फळी भाऊंच्या नंतर सुद्धा आहे की उद्देश तोच आहे की भाऊंची शिकवण अशी होती की काही परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीला डगमगून न जाता सामोरं जाऊन ह्या लोकांची सेवा करणे या हेतून आम्ही कार्यरत राहिलो आणि एवढा मोठा निधी खेचण्यामध्ये आपल्याला खूप मोठे या ठिकाणी यश आले.
ज्या विविध योजना आता समोर येत आहेत, तर त्यातली लाडकी बहीण योजना असेल किंवा अन्य योजना ज्या आता शासनाने जाहीर केल्यात त्या राबवण्यासाठी आता शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल किंवा शिवसेना म्हणू आपण, तर या गटाच्या माध्यमातून सध्या खानापूर मतदारसंघात कशा पद्धतीने ते उपक्रम राबवण्यात येत आहेत?
अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, जेणेकरून महिलांचा आर्थिक स्तर त्या ठिकाणी मेंटेन राहावा. मी काय 1500 खूप मोठा बदल होणार असं नाही, पण बेसिक गरजा त्या ठिकाणी पूर्ण व्हावा या दृष्टीने खूप चांगला निर्णय राज्य शासनाने घेतला आणि त्याची अंमलबजावणी आपल्या मतदारसंघामध्ये मतदारसंघातल्या जास्तीत जास्त लाभार्थ्यांना, महिलांना शेवटच्या घटकापर्यंत तो लाभ मिळावा यासाठी अनिल भाऊंचे कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, तुम्ही माहिती घ्या, प्रत्येक गावात टेबल लावून त्या ठिकाणी आपला एक कार्यकर्ता, त्याच्याबरोबर त्याचे सगळे सहकारी हे फॉर्म भरून घेणे फिजिकली आणि परत ऑनलाईन करणे ह्या कामामध्ये योजना जाहीर झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्या ठिकाणी सक्रिय आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मॅक्सिमम अर्ज जे आलेत ते आपल्याकडे आले तर आपण त्याचं ऑनलाईन फॉर्म भरणे ह्या तर थोडं क्रिटिकल आहे, नाही असं नाही, पण ऑनलाईन फॉर्म भरताना वेळ खूप जातोय. त्या प्रोसेसमध्ये कंटिन्युअस आपला अख्खा ऑफिस स्टाफ सगळं त्याच्यामध्ये व्यस्त आहे. आपण काही लोकांना त्यासाठी अपॉइंटसुद्धा केले. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असेल, आपली यंत्रणा असेल, या सगळ्या माध्यमातून सगळ्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये ती यंत्रणा आपली सक्षमपणे चालू आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.